नमस्कार. आज आपण एका अशा शोधाबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला थेट महाराष्ट्राच्या इतिहासात घेऊन जातो. एका महत्वाच्या पण तुलनेने कमी माहिती असलेल्या काळात, लोहयुगात.
अगदी.
भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे ASI आणि त्यांच्या रिपोर्ट्सच्या आधारे आपण विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यातलं फुफगाव इथे सापडलेल्या एका प्राचीन वस्तीचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत.
हो, फुबगाव हे खरंच एक महत्वाचं स्थळ आहे.
तर आज आपला उद्देश काय आहे की ह्या उत्खननातून जे काही मिळालंय, म्हणजे वस्तू, घरांचे अवशेष, बाकी पुरावे, त्याच्या आधारे साधारण इसवी सन पूर्व 7व्या ते 4थ्या शतकातले जे लोक होते त्यांचं जीवन कसं असेल हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. ते कसे राहायचे, काय खायचे प्यायचे.
हो, त्यांची कलाकुसर, त्यांचे कौशल्य आणि ह्या सगळ्याचा आज आपल्यासाठी काय अर्थ आहे. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच.
आधी हे ठिकाण समजून घेऊ. फुफगाव कुठे आहे हे नक्की?
हे आहे विदर्भात, अमरावती जिल्हा आहे ना, तिथे पूर्णा नदीच्या काठावर. पूर्णा म्हणजे तापीची उपनदी.
ओके. नदीकाठी म्हणजे पाणी वगैरे मुबलक असणार तेव्हा?
अगदी. आता धरणांमुळे पात्र जरा कोरडं वाटतंय, पण तेव्हा बारामाही नदी होती. त्या भागाची जीवनरेखाच म्हणा ना.
पण नदीजवळ असल्याने जागेचं नुकसान पण झालं असेल ना?
झालंय ना. जिथे हे अवशेष सापडले त्या जागेचा जवळपास एक तृतीयांश भाग तो नदीच्या प्रवाहाने वाहून गेला असं दिसतंय.
अच्छा. आणि तरीही जे सापडलंय ते महत्वाचं आहे कारण?
कारण पश्चिम विदर्भाच्या पट्ट्यात लोहयुगीन मानवी वस्तीचा हा पहिलाच ठोस खात्रीशीर पुरावा आहे.
अरे वा, म्हणजे ह्या शोधामुळे तिथल्या इतिहासातली एक रिकामी जागा भरली जातीये.
अगदी बरोबर. त्या प्रदेशाच्या प्राचीन इतिहासाची एक मोठी उणीव भरून निघतेय.
तर मग सुरुवात करूया त्या वस्तीच्या स्वरूपापासूनच.
हां.
काय सांगतात पुरावे, कशी होती ही वस्ती?
हे एक छोटंसं गाव होतं असं म्हणता येईल. पुराव्यानुसार इथले लोक म्हणजे शेती आणि पशुपालन करणारे.
म्हणजे ॲग्रो पॅस्टोरल.
हो, बरोबर. ॲग्रो पॅस्टोरल समुदाय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही काही तात्पुरती वस्ती नव्हती.
कायमस्वरूपी होती.
हो, उत्खननात एकावर एक असे वस्तीचे थर सापडले आहेत. लेयर्स ऑफ ऑक्युपेशन ज्याला म्हणतात. म्हणजे लोक इथे पिढ्यानपिढ्या कायमस्वरूपी राहिले. Sedentary settlement.
अच्छा.
म्हणजे त्यांनी तिथे आपलं बस्तान बसवलं होतं.
अगदी.
समाज म्हणून ते स्थिरावले होते. याचा काळ, जसं तुम्ही म्हणालात, अंदाजे इसवी सन पूर्व 7व्या ते 4थ्या शतकांदरम्यानचा आहे.
आणि उत्खनन कोणी केलं? ASIने?
हो, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने. डिसेंबर 2018 ते मार्च 2019 या काळात त्यांनी इथे पद्धतशीर उत्खनन केलं.
ASI खूप महत्वाचं काम करते आपल्या देशाचा वारसा जपण्याचं.
खरंय, त्यांच्यामुळेच आपल्याला आपल्या भूतकाळाची अशी ओळख पटते. आता कायमस्वरूपी वस्ती होती म्हणजे घरं असणारच.
हो.
कशी होती त्यांची घरं? काही खास सापडले का?
हो, एकदम इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे चार पूर्ण गोलाकार घरांचे अवशेष मिळाले आहेत. Circular structures.
गोलाकार घरं?
हो, आणि या घरांच्या कडेने खांब रोवण्यासाठी केलेले खड्डे म्हणजे पोस्टहोल्स, ते अगदी स्पष्ट दिसतात.
म्हणजे त्या खांबांवर आधारलेल्या भिंती किंवा छप्पर असेल.
बरोबर, तसा अंदाज आहे. कल्पना करा, गोलाकार झोपड्या किंवा घरं. अजून एक गोष्ट म्हणजे या घरांच्या समुच्चयाभोवती एक गोलाकार खंदकासारखी रचना पण आहे.
खंदक कशासाठी असेल तो?
त्याचा नेमका उपयोग काय असेल, संरक्षणासाठी की पाणी वगैरेसाठी, हे अजून नक्की नाहीये. अभ्यासाचा विषय आहे.
आणि घरांच्या आत काय सापडलं? रोजच्या जगण्याचं काही पुरावे?
हो, भरपूर. जमिनीवर त्यांच्या कामाचे पुरावे आहेत, म्हणजे फ्लोअर ॲक्टिव्हिटी. तिथे काय काय घडत असेल याची कल्पना येते.
उदाहरणादाखल?
साधारण 90 ते 125 सेंटीमीटर व्यासाचे गोलाकार ओटे सापडलेत.
ओटे कशासाठी?
बहुधा धान्य साठवण्याच्या मोठ्या कणग्या किंवा कोठारं ठेवायला. आणि अर्थातच चुलींचे अवशेष पण आहेत, जिथे अन्न शिजवलं जायचं.
म्हणजे आपल्याला त्यांच्या घरात डोकावल्यासारखंच वाटतंय की.
अगदी. काही ठिकाणी मातीने लिंपलेल्या जमिनी आहेत, पण त्याहून इंटरेस्टिंग म्हणजे काही ठिकाणी चुन्याचा गिलावा वापरलाय, लाईम प्लास्टरिंग.
काय सांगता? चुन्याचा वापर त्या काळात?
हो, आणि या प्रदेशात त्या काळात चुन्याचा असा वापर आढळण्याची ही पहिलीच वेळ आहे. हे त्यांच्या बांधकाम कौशल्यातलं एक वेगळाच अँगल दाखवतं.
हे खरंच अनपेक्षित आहे.
आणि तिथे जळाल्याचे पुरावे पण आहेत.
अच्छा, म्हणजे तिथे काहीतरी घटना घडली असावी.
हो, आणि वस्तीचे हे सलग थर सांगतात की इथे मानवी वावर अनेक शतक अखंड सुरू होता.
म्हणजे ते फक्त निवाऱ्यापुरती घरं बांधत नव्हते, तर त्यातही काहीतरी टिकाऊ आणि वेगळं करण्याचा प्रयत्न करत होते. भारीच. आता वळूया त्यांच्या कलाकुसरीकडे. काय काय कौशल्य होती त्यांच्याकडे?
इथे खूप म्हणजे खूपच महत्वाची गोष्ट सापडली आहे. एक लहानसा पण सुस्थितीत असलेला मणी बनवण्याचा कारखाना किंवा केंद्रच म्हणा ना, बीड मॅन्युफॅक्चरिंग युनिट.
अरे वा, कारखाना!
हो, म्हणजे तिथे मोठ्या प्रमाणात मणी बनवले जायचे. यातून त्यांच्या हस्तकौशल्याची आणि व्यापाराची पण कल्पना येते.
कशाचे बनवायचे मणी?
अकीक, कार्नेलियन, जास्पर, क्वार्ट्ज यांसारखे अर्धमौल्यवान दगड आणि शिंपल्यांपासून पण असंख्य मणी सापडलेत. अर्धवट बनवलेले टाकाऊ तुकडे पण आहेत.
म्हणजे हे लोक केवळ स्वतःपुरते नाही, तर इतरांसाठीही मणी बनवत असावेत. आणि आकार कसे होते?
अगदी. हे केंद्र सूचित करतं की मणी बनवणं हा त्यांच्या अर्थव्यवस्थेचा एक भाग असू शकतो. आकार खूप वेगवेगळे, चाकाच्या आकाराचे, पिंपाच्या आकाराचे, दंडगोलाकार, बारीक गोल.
किती व्हरायटी!
हो ना, अगदी छोट्या टिकली एवढ्या मण्यांपासून मोठ्या आकारांपर्यंत.
काही मणी तर इतके भारी बनवलेत की दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित भोक पाडलंय.
म्हणजे ड्रिलिंग टेक्निक पण होतं त्यांच्याकडे.
बरोबर. हे त्यांचं तंत्रज्ञान आणि सौंदर्यदृष्टी दोन्ही दाखवतं. विचार करा, आजच्यासारखी मशीन नसताना हे सगळं हाताने करणं.
खरंच अद्भुत आहे. आता मण्यांइतकीच महत्वाची गोष्ट म्हणजे मातीची भांडी.
बरोबर, अगदी बरोबर. पॉटरी. पुरातत्वीय अभ्यासात मातीच्या भांड्यांना खूप महत्त्व आहे. ती आपल्याला बरंच काही सांगून जातात.
मग फुबगावमध्ये काय चित्र दिसतं? कोणत्या प्रकारची भांडी मिळाली?
विविध प्रकारची आहेत. सगळ्यात जास्त संख्येने आहेत लाल रंगाची भांडी, ज्यावर चकचकीत लेप आहे. रेड स्लिप्ड वेअर म्हणतो आम्ही त्याला.
ओके.
मग आहेत घासून चकचकीत केलेली लाल भांडी, रेड बर्निश्ड वेअर, आणि काळी आणि लाल भांडी, म्हणजे आतून काळी आणि बाहेरून लाल, ब्लॅक अँड रेड वेअर.
He black and red ware लोहयुगाची ओळख आहे ना?
हो, बऱ्याच ठिकाणी ती लोहयुगाशी जोडली जाते. इथली भांडी घडणीला थोडी जाडसर आहेत. याशिवाय काळी घासून चकचकीत केलेली भांडी, ब्लॅक बर्निश्ड वेअर, आणि अभ्रक मिश्रित लाल भांडी पण आहेत.
अभ्रक मिश्रित म्हणजे मातीत अभ्रक मिसळून बनवलेली.
हो, मायकेशियस रेड वेअर. ही भांडी जरा वेगळी आहेत, म्हणजे जवळच्या वैनगंगा किंवा वर्धा खोऱ्यात मिळणाऱ्या भांड्यांपेक्षा थोडी भिन्न. त्यांचं स्वतःचं असं वैशिष्ट्य दिसतंय.
आणि भांड्यांचे आकार?
जास्त करून रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत. वाट्या आणि थाळ्या, बाउल्स आणि डिशेस यांचं प्रमाण खूप जास्त आहे.
ठीक आहे. पण या भांड्यांवर आणखी काही खुणा वगैरे आढळल्या का?
हो, आणि हा या उत्खननातला अजून एक रहस्यमय आणि तितकाच इंटरेस्टिंग पैलू आहे. अनेक खापरांवर, म्हणजे फुटलेल्या भांड्यांच्या तुकड्यांवर.
पॉटशर्ट्स.
हो, पॉट शर्ट्स. त्यावर कोरलेल्या विविध प्रकारच्या खुणा सापडल्या आहेत. ग्राफिटी मार्क्स म्हणतो आम्ही.
ग्राफिटी म्हणजे काहीतरी लिहिलेलं किंवा कोरलेलं.
हो, जवळपास 33 खापरांवर अशा खुणा सापडल्या आहेत. यात व्ही आकारासारखं चिन्ह आहे, उभ्या रेषा, आडव्या रेषा, फुली, एकमेकांना छेदणारी वर्तुळं, बाणासारखं चिन्ह, नागमोडी रेषा, बरीच व्हरायटी आहे.
33 खापरांवर म्हणजे हे काहीतरी कॉमन असावं त्यांच्यात. काय अर्थ असू शकतो याचा?
हाच तर मोठा प्रश्न आहे. ही त्यांची लिपी होती का, की मालकी हक्क दाखवणारी खूण किंवा काही धार्मिक चिन्ह? अजून नक्की सांगता येत नाही. पण इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशाच खुणा विदर्भातल्या इतर समकालीन साईट्सवर पण सापडल्या आहेत.
अच्छा.
कौंडिन्यपूर, आडम वगैरे.
अच्छा, म्हणजे या खुणांचा वापर त्या काळात पसरलेला होता.
असं वाटतंय. कदाचित ही चिन्ह त्या काळातल्या लोकांमध्ये संवाद साधण्याचं किंवा स्वतःची, समूहाची ओळख सांगण्याचं एक माध्यम असावीत. लिखित पुरावे नसताना त्यांच्या विचारांची, त्यांच्या सांकेतिक जगाची ही एक अस्पष्ट पण महत्वाची खूण आहे.
म्हणजे ही चिन्ह म्हणजे त्या काळातील लोकांची एक प्रकारची सही किंवा संदेश असू शकतो. काय इंटरेस्टिंग आहे. आता मणी आणि भांड्यांव्यतिरिक्त इतर कोणत्या वस्तू मिळाल्या? लोखंडी वस्तूंचा उल्लेख झाला होता सुरुवातीला.
हो, लोहयुगीन वस्ती म्हटल्यावर लोखंडाचे अवशेष अपेक्षितच आहेत.
इथे लोखंडी वस्तूंचे काही गंजलेले तुकडे मिळालेत. एका बाजूला टोक असलेला पात्यासारखा एक तुकडा आहे, म्हणजे लोखंड वितळून वस्तू बनवण्याचं तंत्रज्ञान त्यांना माहीत होतं.
आणि तांब्याच्या वस्तू?
हो, तांब्याच्याही काही वस्तू आहेत, कॉपर ऑब्जेक्ट्स.
आणखी काही?
टेराकोटाच्या वस्तू आहेत बऱ्याच, भाजलेल्या मातीच्या.
काय काय आहे त्यात?
लहान मुलांच्या खेळण्यासारख्या वस्तू आहेत, गोट्या किंवा विटीदांडूचे सोंगटे ज्याला म्हणतो तसे, मातीची लहान चाकं.
म्हणजे खेळायला पण वेळ होता त्यांना.
अर्थातच, पण काही वस्तू जरा विचार करायला लावणाऱ्या आहेत. एका चुलीजवळ पुरुषाचं मानवी धड सापडलंय, टेराकोटाचं.
धड चुलीजवळ?
हो, आणि हाताने बनवलेलं एक मानवी डोक्याचा भाग पण मिळालाय, ज्याचं नाक दाबलेलं आणि चेहरा थोडा विद्रूप केल्यासारखा वाटतो.
अरे!
याचा काही विशेष अर्थ असू शकतो का, धार्मिक वगैरे?
हे सांगणं थोडं कठीण आहे. थेट पुरावा नाहीये. कदाचित धार्मिक किंवा प्रतिकात्मक अर्थ असेल किंवा फक्त खेळणंही असू शकतं. पण सापडण्याची जागा आणि चेहऱ्यावरचे भाव हे नक्कीच कुतूहल वाढवतात.
खरंय. याशिवाय हाडांपासून बनवलेली काही टोकदार अवजारं पण आहेत, बोन टूल्स, जशी टोच्या किंवा सुया, आणि दगडी वस्तू पण आहेत, म्हणजे काही सेमी प्रेशियस स्टोन्स आणि दगडाची एक चूल किंवा पाटावरवंटा सदृश वस्तू.
म्हणजे एकूणच त्यांच्या रोजच्या जगण्याचं, त्यांच्या गरजांचं आणि साधनांचं एक बरंच स्पष्ट चित्र उभं राहतं या सगळ्या वस्तूंमधून.
अगदी.
हे सगळं ऐकून त्या लोकांचं जीवन डोळ्यासमोर उभं राहतंय. आता जरा त्यांच्या खाण्यापिण्याबद्दल बोलूया. पोटापाण्याचं काय? तुम्ही म्हणालात की ते शेती आणि पशुपालन करणारे होते.
हो, आणि याचे पक्के पुरावे मिळालेत. प्राण्यांच्या हाडांचे अवशेष, फॉनल रिमॅन्स ज्याला म्हणतात.
अच्छा, कोणाचे अवशेष आहेत?
गुरं, म्हैस, शेळी, मेंढी आणि डुक्कर या सगळ्या पाळीव प्राण्यांची हाडं मोठ्या प्रमाणात आहेत.
म्हणजे पशुपालन हा त्यांच्या जगण्याचा मुख्य आधार होता.
हो, ते स्पष्ट दिसतंय. पण फक्त तेच नाही.
आणखी काय?
नीलगाय, काळवीट आणि ठिपक्यांच्या हरणांची हाडं पण मिळाली आहेत.
म्हणजे शिकार पण करायचे.
हो, आणि काही हाडांवर कापल्याच्या खुणा पण आहेत, बचरिंग मार्क्स, म्हणजे मांस काढल्याच्या खुणा. तर ते पाळीव प्राण्यांसोबत जंगली प्राण्यांचाही आहारात समावेश करत होते.
म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था होती, शेती, पशुपालन आणि शिकार. किती रिसोर्सफुल होते ते लोक.
अगदी. याशिवाय पूर्णा नदीजवळ असल्यामुळे गोड्या पाण्यातील शिंपल्यांचे अवशेष पण खूप मिळाले आहेत.
शिंपले? ते पण खायचे?
हो, लॅमेलिडेन्स आणि पॅरेशिया कोरुगाटा नावाचे शिंपले, तेही त्यांच्या आहारातले महत्वाचे घटक असावेत. आणि काही करपलेली फळं किंवा बियांचे अवशेष पण आहेत, कार्बनाइज्ड फ्रूट्स.
म्हणजे वनस्पतीजन्य पदार्थ पण होते आहारात.
बरोबर. म्हणजे एकंदरीत त्यांचा आहार हा वैविध्यपूर्ण होता आणि उपलब्ध साधनसंपत्तीचा ते पुरेपूर वापर करत होते.
हे झालं त्यांच्या भौतिक जीवनाबद्दल. पण त्यांच्या श्रद्धा, कल्पना, सांस्कृतिक पद्धती याबद्दल काही अंदाज बांधता येतो का? त्या मानवी मूर्तींचा किंवा भांड्यांवरच्या खुणांचा काही संबंध लावता येतो?
थेट धार्मिक स्थळं किंवा पूजावेदीचे स्पष्ट पुरावे मिळालेले नाहीत, त्यामुळे त्यांच्या श्रद्धांबद्दल खात्रीने काही सांगणं जरा धाडसाचं ठरेल.
पण काही अंदाज?
अनुमान नक्कीच काढू शकतो. जसं आपण त्या ग्रॅफिटी मार्क्सबद्दल बोललो, त्या फक्त वस्तू ओळखण्यापुरत्या नसाव्यात, कदाचित त्या त्यांच्या काहीतरी सांकेतिक प्रणालीचा भाग असतील, सिम्बॉलिक सिस्टम्स किंवा विशिष्ट समूहाची ओळख, आयडेंटिटी मार्कर्स.
आणि त्या टेराकोट्याच्या मूर्ती?
हो, ते चुलीजवळ सापडलेलं धड किंवा ते विद्रूप चेहऱ्याचं डोकं, त्यांचा वापर कदाचित काही धार्मिक कर्मकांडांसाठी किंवा घरात ठेवण्याच्या प्रतिकात्मक मूर्ती म्हणून होत असेल.
जसा इतर प्राचीन संस्कृतींमध्ये आढळतं.
बरोबर. अनेक ठिकाणी अशा मूर्ती प्रजनन, संरक्षण किंवा पूर्वजांशी संबंधित असतात. पण फुफगावच्या बाबतीत ठोस पुराव्यांअभावी हे फक्त तर्क आहेत. एकंदरीत उत्खननाचा भर हा त्यांच्या रोजच्या जगण्यावर, कौशल्यावर आणि जगण्याच्या धडपडीवर जास्त दिसतो.
ठीक आहे. तर मग या सगळ्या शोधाचं, या सविस्तर चर्चेचं सार काय? So what does this all mean? फुफगावचा शोध इतका महत्वाचा का आहे? काय शिकलो आपण यातून?
याचं महत्त्व अनेक स्तरांवर आहे. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपण सुरुवातीला म्हटलं, पश्चिम विदर्भात सापडलेला हा लोहयुगीन स्थायी मानवी वस्तीचा पहिलाच ठोस पुरावा आहे.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
या शोधामुळे त्या प्रदेशाच्या इतिहासातली एक मोठी पोकळी भरून निघाली आहे. आपल्याला कळतंय की विदर्भाचा पश्चिम भागसुद्धा साधारण 2700 वर्षापूर्वी मानवी संस्कृतीनं गजबजलेला होता.
आणि दुसरा मुद्दा?
दुसरा म्हणजे फुफगाव हे विदर्भातल्या इतर महत्त्वाच्या लोहयुगीन स्थळांशी समकालीन आहे, म्हणजे एकाच काळातली आहेत ही ठिकाणं.
कोणती ठिकाणं?
जसं नागपूरजवळचे नायकुंड, माहुरझरी, भागीमोरी, टाकलघाट ही सगळी महत्वाची लोहयुगीन स्थळं आहेत.
अच्छा, आणि हे कशावरून ठरवलं?
तिथल्या आणि इथल्या वस्तूंमध्ये साम्य आहे, विशेषतः मातीची भांडी. फुफगावमध्ये सापडलेली रेड स्लिप्ड वेअर आणि ब्लॅक अँड रेड वेअर ही कौंडिन्यपूर, नायकुंड, टाकलघाट खापा इथल्या भांड्यांशी खूप मिळतीजुळती आहेत.
या समानतेचा अर्थ काय होतो?
ह्याचा अर्थ असा की त्या काळात, म्हणजे सुमारे 2500 वर्षांपूर्वी, विदर्भातल्या या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये नक्कीच संपर्क असणार. वस्तूंची, कल्पनांची देवाणघेवाण होत असणार. हे एका मोठ्या सांस्कृतिक नेटवर्ककडे इशारा करतं.
म्हणजे फुफगाव हे त्या नेटवर्कमधला एक महत्वाचा दुवा आहे.
अगदी. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यातून आपल्याला एका लहानशा पण स्थिर, स्वतःच्या गरजा भागवणाऱ्या समाजाचं स्पष्ट चित्र मिळतं. हे लोक फक्त शेती, पशुपालनावर अवलंबून नव्हते.
त्यांच्याकडे हस्तकला पण होती.
बरोबर. मणी बनवण्यासारखी विशेष हस्तकला आणि मातीची भांडी बनवण्याचं प्रगत कौशल्यही होतं. पूर्णा नदीचं खोरं हे केवळ लोहयुगातच नाही, तर अगदी अश्मयुगापासून ते मध्ययुगापर्यंत विविध संस्कृतींनी आणि मानवी वस्त्यांनी नेहमीच समृद्ध राहिलं आहे, हे या उत्खननामुळे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
खरंच, फुपगावच्या या उत्खननाने पश्चिम विदर्भाच्या प्राचीन इतिहासावर एक जबरदस्त प्रकाश टाकला आहे.
आपल्याला इसवी सन पूर्व 7व्या ते 4थ्या शतकातल्या एका संपूर्ण समाजाची ओळख झाली आहे. त्यांची गोलाकार घरं, त्यांची शेती, पशुपालन, शिकारीवर आधारित जीवनशैली, त्यांचे मणी आणि भांडी बनवण्यातील कौशल्य आणि कदाचित त्यांची सांकेतिक संवाद पद्धतीसुद्धा.
हो, हा शोध म्हणजे भूतकाळात उघडलेली खिडकीच आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, या उत्खननाने जरी त्यांच्या रोजच्या जगण्यावर, त्यांच्या कौशल्यांवर बराच प्रकाश टाकला असला, तरी त्या मातीच्या भांड्यांवरील गूढ सांकेतिक खुणा, त्या ग्रॅफिटी मार्क्स.
हो, त्या अजूनही कोड्यात टाकतात.
बरोबर. त्या अजूनही आपल्याला विचार करायला लावतात. त्या काळातली सामान्य माणसं, आपल्यासारखीच, त्या साध्या खापरांवर काहीतरी रेघोट्या ओढून नेमका कोणता विचार सांगू पाहत असतील? ती त्यांची ओळख होती, संदेश होता की आणखी काही गूढ अर्थ त्यात होता?
हे प्रश्न अनुत्तरित आहेत सध्या.
हो, कदाचित भविष्यात होणारा अधिक सखोल अभ्यास, इतर स्थळांशी तुलना आणि अचूक कालमापन करणाऱ्या चाचण्यांमधून, म्हणजे क्रोनोमेट्रिक डेटिंगमधून या चिन्हांचं रहस्य उलगडेल.
आणि आपल्याला त्या लोकांच्या केवळ भौतिक नाही तर मानसिक आणि सांस्कृतिक जगातही डोकावण्याची संधी मिळेल.
अगदी. तोपर्यंत फुबगाव आपल्याला विचार करायला एक नवी दिशा नक्कीच देऊन जातं.